मूलद्रव्ये, एलिमेंट्स हा रसायनशास्त्रातील केमिस्ट्री एक मूलभूत घटक आहे. मूलद्रव्ये म्हणजे असे पदार्थ जे रासायनिक क्रियेने कोणत्याही सोप्या घटकांमध्ये विभागले जाऊ शकत नाहीत. प्रत्येक मूलद्रव्य एकाच प्रकारच्या अणूंनी ॲटम्स बनलेले असते. आजपर्यंत ज्ञात असलेली सर्व मूलद्रव्ये आवर्त सारणी पिरियॉडिक टेबलमध्ये त्यांच्या गुणधर्मानुसार मांडलेली आहेत. आवर्त सारणी Periodic Table म्हणजे काय? आवर्त सारणी ही मूलद्रव्यांची अशी मांडणी आहे जिथे ती त्यांच्या अणुअंकावर अटॉमिक नंबर आधारित चढत्या क्रमाने मांडली जातात. या मांडणीमुळे समान रासायनिक गुणधर्म असलेली मूलद्रव्ये एकाच स्तंभामध्ये गट मायनस ग्रुप येतात. या सारणीचा शोध रशियन रसायनशास्त्रज्ञ दिमित्री मेंडेलीव्ह दिमित्री मेंडेलीव्ह यांनी लावला. तर आधुनिक आवर्त सारणीची रचना हेनरी मोस्ले हेनरी मोझली यांनी केली. आवर्त सारणीतील महत्त्वाचे घटक. आवर्त सारणीमध्ये दोन मुख्य प्रकारच्या ओळी, रोज आणि स्तंभांची कॉलम्स रचना आहे. गट ग्रुप्स व्हर्टिकल कॉलम्स. उभ्या स्तंभांना गट म्हणतात. आवर्त सारणीमध्ये एकूण अठरा गट आहेत. एकाच गटातील मूलद्रव्यांचे रासायनिक गुणधर्म समान असतात, कारण त्यांच्या बाह्यतम कवचातील आउटरमोस्ट शेल इलेक्ट्रॉनची संख्या समान असते. उदा. गट एकमध्ये लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम सारखे अत्यंत क्रियाशील धातू आहेत. आवर्ते पिरियड्स हॉरिझॉन्टल रोज. आडव्या ओळींना आवर्ते म्हणतात. आवर्त सारणीमध्ये एकूण सात आवर्ते आहेत. एकाच आवर्तनातील मूलद्रव्यांच्या इलेक्ट्रॉनची कवच शेल संख्या समान असते. डावीकडून उजवीकडे जाताना अणुअंक वाढतो आणि अणूची त्रिज्या अटॉमिक रेडियस कमी होते. या सारणीमुळे मूलद्रव्यांचा अभ्यास करणे, त्यांचे गुणधर्म आणि त्यांच्यातील संबंध समजून घेणे सोपे झाले आहे. स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने आवर्त सारणीतील प्रमुख मूलद्रव्ये, त्यांचे अणुअंक आणि महत्त्वाचे गट, उदा. अल्कधर्मी धातू, हॅलोजन्स, राजवायू यांचा अभ्यास करणे फायदेशीर ठरते.